New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं news channel.
Ichalkaranji नॅशनल हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज, इचलकरंजी येथे अत्याधुनिक संगणक कक्षाचे उद्घाटन हाजी गुलाम मोहम्मद आझम एज्युकेशन ट्रस्ट पुणेचे संचालक व मुस्लिम कोऑपरेटिव्ह बँक पुणेचे अध्यक्ष तन्वीर इनामदार यांच्या हस्ते झाले. शाळेला मिळालेली 30 संगणकांची लॅब ही पी. ए. इनामदार यांच्या माध्यमातून साकार झाली. आधुनिक तंत्रज्ञानाची उपलब्धता झाल्याने शाळेतील विद्यार्थ्यांना संगणक शिक्षणाचा नवा अध्याय सुरू होणार आहे. या कार्यक्रमासाठी आजच कॅम्पस पुणेचे IT director Amin Shaikh, संस्थेचे अध्यक्ष धोंडीलाल अब्दुल शिरगावे, उपाध्यक्ष मिरासो समडोळे, सचिव अहमद बाबालाल मुजावर, सहसचिव रशीद गवंडी, खजिनदार नजीर खलिफा, संचालक मनसूर मुजावर, लतीफ मिरासाहेब गैबान, मुबारक खान, कसीम शेख, डॉक्टर युसुफ हिरोली आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच पालक, पत्रकार सलीम संजापुरे, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले. संगणक कक्ष उभारणीसाठी अमीन शेख यांचे विशेष योगदान लाभले. त्यांच्या वेळोवेळी केलेल्या मदतीमुळे विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज संगणक प्रयोगशाळा लवकर उभी राहिली. तन्वीर इनामदार यांनी शिक्षकांना मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांना डिजिटल युगाशी सुसंगत शिक्षण देण्याचे महत्त्व अधोरेखित केलं. मुख्याध्यापक अन्सारी यांनीही संगणक शिक्षणामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीला नवी दिशा मिळेल असा विश्वास व्यक्त केला. सचिव अहमद मुजावर यांनी या संगणक कक्षाचा उपयोग गोरगरीब विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी होईल असं सांगितलं. संगणक शिक्षणामुळे विद्यार्थी शाळेच्या प्रवाहात टिकून राहतील व त्यांना उज्ज्वल भविष्याची दिशा मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. अध्यक्ष धोंडीलाल शिरगावे यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षिका इरफाना पिरजादे यांनी केलं. आधुनिक संगणक प्रयोगशाळेच्या माध्यमातून नॅशनल हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज इचलकरंजीचे विद्यार्थी तंत्रज्ञान क्षेत्रात अधिक सक्षम होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.